seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात पुन्हा एक नवीन चक्राकार स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या हवामानात काय बदल होऊ शकतो का, याचा अंदाज आपण घेणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये काही भागात पावसाचा अंदाज आपण देण्यात आलेला होता. आता आपण बघतो की सध्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. सांगलीच्याही काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. ढगाळ वातावरण सातारा, पुणे या भागामध्ये असून पुढे जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, अकोला, यवतमाळ या काही भागात अजूनही ढगाळ परिस्थिती आहे. त्यामुळे काही विभागात हलका पाऊस होण्याचा अंदाज कायम आहे. आपण सुरुवातीला थंडीचा अंदाज बघत असतो. सध्या महाराष्ट्रातील थंडी कमी झाली आहे. काही विभागात म्हणजे खास करून महाराष्ट्राच्या दक्षिणेकडे उष्णतामान देखील खूप प्रमाणात वाढल्याचं आपल्याला जाणवत आहे. 8-9 तारखेला महाराष्ट्रामध्ये थोडं थंडीचं उत्तरेकडून प्रमाण वाढायची शक्यता आहे. त्यामुळे जे उष्णतामान दक्षिणेकडून वाढलंय ते थोडं कमी होईल. महाराष्ट्रात पुन्हा थंडीचं प्रमाण 10 तारखेपासून वाढेल असा अंदाज यापूर्वी आपण दिलेलाच आहे. 11 तारखेला आपण बघतो की उत्तरेकडून महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण अधिक असेल. मात्र आपण पुन्हा एकदा असं बघतो की 14, 15, 16 तारखेला महाराष्ट्रातील थंडी पुन्हा कमी होणार आहे आणि खास करून कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या विभागात उष्णतामान वाढणार आहे. आपण सध्या बघतो की कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग भागात पावसास अनुकूल स्थिती आहे आणि ती उद्या देखील राहण्याची शक्यता आहे. थोडं सांगली जिल्ह्यातही त्याचा परिणाम होईल. नांदेड आणि लातूर, धाराशिवमध्ये देखील ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता उद्या आहे. 8 तारखेला देखील GFS मॉडेलने सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव यांच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज दिला आहे. 8-9 तारखेला पूर्व विदर्भात होणाऱ्या पावसाचं प्रमाण मात्र थोडं हलकं कमी होण्याची शक्यता आहे. 10 तारखेपासून 13 तारखेपर्यंत थंडी असल्यामुळे या काळात महाराष्ट्रात पावसाचं कोणतंही वातावरण नाही. पुन्हा एक बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्राकार स्थितीमुळे 14, 15, 16 या काळात दक्षिण भारतात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे आणि याच दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात 16 तारखेला थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातोय. स्कायमेटनुसार महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून थोडं ढगाळ वातावरण, पावसाचा अंदाज उद्या दिला जातोय. पूर्व विदर्भात 8 तारखेचा अंदाज स्कायमेटने कायम ठेवलाय. गडचिरोली जिल्ह्यातील अंदाज आणि उत्तर भारतातील WDचा अंदाज अजूनही 9 तारखेला कायम आहे. बंगालच्या उपसागरात नव्याने पुन्हा एक वादळी परिस्थिती तयार होते आहे. बंगालच्या उपसागरातील वादळी परिस्थिती 11 तारखेला पुन्हा दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढवेल. अजूनही ECMWF मॉडेलने मात्र विदर्भाच्या, मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज उद्या देखील दिला आहे. ECMWFने पूर्व विदर्भातील पावसाचा अंदाज अजून कायम ठेवला आहे 8 तारखेला. 9 तारखेला उत्तर भारतात एक WD सक्रिय होतोय. पूर्व विदर्भात अतिपूर्वेकडे म्हणजे गोंदिया, गडचिरोलीमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. इतरत्र मात्र पावसाचा प्रभाव असणार नाही. बंगालच्या उपसागरात नव्याने एक सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. संभाव्य बंगालच्या उपसागरातील वादळी परिस्थिती ही दक्षिण भारतावर 12, 13, 14 तारखेच्या दरम्यान प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात एकापाठी एक वादळी सिस्टम तयार होत राहणार आहेत आणि त्याचा परिणाम जोपर्यंत विशाखापट्टणमकडे सरकत नाही तोपर्यंत महाराष्ट्राला धोका राहणार नाही. त्यामुळे दक्षिण भारतात त्याचा परिणाम होत राहील. त्यामुळे 31 डिसेंबरपर्यंत यावर्षी ईशान्य मान्सून सक्रिय राहणार असून जोरदार पाऊस दक्षिण भारतातील राज्यांमध्ये होत राहणार आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील परिस्थिती बघता कोल्हापूर आणि सांगली भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. चंद्रपूरच्या दक्षिणेला थोडं पावसाचं क्षेत्र आहे. त्याचबरोबर अकोला, बुलढाणा, जालना, परभणी याही भागात थोडं वातावरण आहे. पुणे आणि अहमदनगर, सातारा, सांगली भागात देखील ढगाळ परिस्थिती आहे. या परिस्थितीत पूर्व विदर्भातही ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता आहे. या मॉडेलने तरी सध्या महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे गोवा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, लातूर दक्षिण, नांदेड दक्षिण, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियाच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. इतरत्र पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. आपण सकाळी दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये खास करून सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. त्याचबरोबर बीड, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोलीच्या काही भागात पावसास अनुकूल ढग आहेत.
हे वातावरण रात्री देखील लातूर, नांदेड, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात सक्रिय राहण्याची शक्यता आहे. आज रात्री या भागात पाऊस होऊ शकतो. उद्याच्या वातावरणाचा विचार करता उद्या पूर्व विदर्भाच्या दिशेने थोडं वातावरण तयार होऊ शकतं. 7 तारखेला आपण बघतो चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज कायम आहे. आपण हाच अंदाज थोडे पुढे सरकवला तर 8 तारखेला पूर्व विदर्भात आतापर्यंत अंदाज दिला जातोय. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावतीच्या काही भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात असा 8 तारखेचा अंदाज आहे. 9 तारखेला देखील थोडं गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण असू शकतं किंवा गडचिरोलीतही पावसाळी वातावरण असू शकतं असं सर्वच मॉडेल दाखवत आहेत. 10 तारखेपासून वाऱ्यांची दिशा बदलते. उत्तरेकडून वाऱ्यांचा प्रवाह सुरू होतोय, त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. 11 तारखेला गोंदियामध्ये 10 अंश सेल्सिअस तर इतरत्र 13 ते 12 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. अकोल्याला 11 अंश, गोंदियाला 10 अंश, गडचिरोलीला 11 अंश तर इतर 12 ते 13, 14 अंशापर्यंत थंडीचं प्रमाण येऊ शकतं. त्यामुळे 10, 11, 12 आपल्याला थंडी जाणवू शकते महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडून. एकूणच असं दिसतंय की दक्षिणेकडून म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणी आणि जिल्हे आणि कोकण किनारपट्टीला थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. मात्र महाराष्ट्राच्या उत्तरेकडून खास करून विदर्भातून थंडीचं प्रमाण अधिक राहणार आहे. आपण आता 15 तारखेचं जर उदाहरण घेतलं तर नागपूरला 11 अंश, अकोल्याला 10 अंश, अमरावतीला 12 अंश आणि गोंदियाला 8 अंश, गडचिरोलीला 10 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणार आहे. चंद्रपूरला 11 अंश, नांदेडला 11 अंश. तर याचा अर्थ विदर्भाकडून थंडीचं प्रमाण 15 तारखेनंतर वाढत जाण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.